मी अपक्ष उमेदवार म्हणून आलेला आहे राज्याचे प्रथम नागरिक आदरणीय मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाचं मनापासून स्वागत करतो अभिनंदन करतो महाराष्ट्र राज्यामध्ये साहेब मी अपक्ष उमेदवार म्हणून घडून आलेलो आहे आणि माझा जो मतदारसंघ आहे तो छत्रपती शिवरायांच्या जन्माचा मतदारसंघ आहे किल्ले शिवनेरी शिवजन्म मला मुख्यमंत्री महोदयांना फक्त एवढं सांगायचं की साहेब ज्या वेळेला आपलं शासन या ठिकाणी आलं आणि ते प्रचंड आतापर्यंत रेकॉर्ड ब्रेक मताने या ठिकाणी महायुत शासन आलं मी प्रथम दिवशीच आपल्या शासनाला पाठिंबा पा व्यक्त केला परंतु एक मे एकोणीसशे साठला ला महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा सुवर्ण कलश हा यशवंतराव चव्हाण जे प्रथम मुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे त्यांनी हा सुवर्ण कलश किल्ले शोध आणला आणि तिथे पहिली कॅबिनेट झाली साहेब तर त्या दिवशी पासून तर आज सगळ्यात महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या ज्या वेळेला छत्रपती शिवरायांच्या नावाने इतका जय जयकार होतो आणि आपणही छत्रपती शासन चालवतो साहेब माझे मुख्यमंत्र्यांना एवढीच विनंती आहे की आपण जर इथून मागचा जर इतिहास पाहिला तर, तर आतापर्यंत छत्रपती शिवरायावर व्यासपीठ आणायचं काम आदरणीय बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे अटल बिहारी वाजपेयी लालकृष्ण अडवाणी साहेब यांनी सार्वजनिक असलेल्या सभेच्या व्यासपीठावर छत्रपती आणून खरच जे जय करायला सुरुवात झाली आपण तो विचार आणि अतिशय या महाराष्ट्राच्या समृद्धीचा पाऊल आपण जे सर्वांनी उचललं त्याच्यामध्ये मात्र अजूनपर्यंत छत्रपती शिवरायांच्या शिवजन्मोमीला आजही मंत्रिमंडळामध्ये स्थान आलेलं नाही ही अतिशय चिंतेची बाब आहे आणि विशेषत्वाने एकोणीस फेब्रुवारी हा दिवस महाराष्ट्र शासनाने जगाला कळाला पाहिजे छत्रपती शिवरायांचा म्हणून या एकोणीस फेब्रुवारीला आपण शासन मान्यता दिली शासन मान्यता देऊन ही शिवजयंती आपण राजशिष्टाचारा खाली आणली आणि प्रशासकीय व्यवस्थेबरोबर शासनाने ही शिवजयंती दरवर्षी किल्ल्या शिवने छत्रपती शिवरायांना आपण अभिवादन करायला येता आणि विशेष म्हणजे तिथून तुम्ही संपूर्ण शिवभक्तांना म्हणजे या महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेला आपण तिथून खरं तर त्या संपूर्ण महाराष्ट्राच्या भल्यासाठी किंवा महाराष्ट्राच्या कि हितासाठी आपण दरवर्षी तिथे शिवनेरीवर नतमस्तक होता माझी विनंती आपल्याला एवढीच आहे साहेब मंत्रिमंडळ स्थापना झालेली आहे आपण तिन्ही लोक म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शासनाला मी निवेदन केलेलं आहे आणि मी जनतेला शब्द सुद्धा खाली दिलेला आहे इतक्या वर्ष वंचित असलेली आपली भूमी तर साहेब खरं सांगू छत्रपती शिवरायांच्या शिव जन्मभूमीला मंत्रिमंडळ घ्या हे म्हणायला सुद्धा मला कमी मला वाटतो स्वतःला हे <laughs> म्हटलंच नाही पाहिजे माझ्यासारख्या माणसाला हे कधी कधी असं स्वार्थ जागा होतो की हे वैयक्तिक आमदार शरद सरोने स्वतःसाठी मंत्रिमंडळ मागतात की काय मंत्रिमंडळात समावेश मागतात की काय पण नाही साहेब त्या शिवभूमीचा आदर व्हायला पाहिजे छत्रपती शिवरायांच्या भूमीला मंत्रिमंडळामध्ये घेतलं पाहिजे कारण ती सुरुवात इथून आहे आणि मग त्यांचा एवढा मोठा प्रवास जगभराने पाहिलेला आहे माझी विनंती आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना की मी माझं निवेदन समिशन केल्यानंतर आपण याचा गांभीर्यापणे विचार करा उद्याच्या एकोणीस फेब्रुवारीला साहेब तुम्हाला छत्रपती शिवरायांच्या शिवभूमीवर शिवनेरी वर त्या ठिकाणी अभिवादन करायला आपण येत आहे आणि आपण शिवनेरी साठी जे काम केलंय आपण सर्व मंडळी संपूर्ण ला माहित आहे पण या कामाला खऱ्या अर्थाने जर शेवटचं स्वरूप द्यायचं असेल तर आपण मंत्रिमंडळ हक्काचं स्थान द्यावं हा हक्क मागायला मी या सभागृहामध्ये उभा आहे संघामध्ये जाणं मुश्किल होऊन जाईल जनशक्ती युट्यूब चॅनेल ला करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका